लासलगावला अयोध्या येथून निघालेल्या अक्षता कलशाची भव्य मिरवणूक सायंकाळी पाचच्या दरम्यान लासलगावच्या बाबा अमरनाथ मंदिर या ठिकाणी आरती करून काढण्यात आली. भव्य दिव्य अशी मिरवणूक डीजेच्या तालामध्ये वाजत गाजत रांगोळी काढून सुरुवात करण्यात आली. जय श्रीराम यांच्या चित्ररथ तयार करण्यात आला. श्रीराम मंदिराची प्रतिष्ठापना करण्यासाठी श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या प्रतिकृती तयार करण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे लासलगावचे सर्व भक्तगण भगवे टोपी घालून मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. सकल हिंदू समाजातर्फे ही मिरवणूक काढण्यात आली. बाबा अमरनाथ मंदिरापासून निघून ही मिरवणूक जुन्या पोस्ट ऑफिस मार्गे बाजारतळातून किल्ल्यामार्गे मागे येऊन राम मंदिरापर्यंत तिचा शेवट करण्यात आला. त्या ठिकाणी राम मंदिरात आल्यानंतर रामलीला घेऊन आरती करून समारोप करण्यात आला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.